आज आपण अगदी झटपट तयार होणारा एक नाश्त्याचा नवीन प्रकार बघणार आहोत. हा नाश्त्याचा प्रकार अगदी झटपट बनवून तयार होतो, पण तितकाच तो पौष्टिक देखील आहे आणि चविष्ट देखील आहे. तसंच हा जो नाश्ता आहे तो घरामध्ये जे रेग्युलर सामान असतं त्यापासूनच बनवून तयार होतो. तर आपण लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे चॉपरमध्ये कांदे घेतला आहे, त्यासोबतच थोडंसं गाजर, सिमला मिरची घेतली आहे आणि थोडे वाटाणे घेतले. तर ह्या रेसिपीसाठी तुम्हाला ज्याही भाज्या आवडत असतील किंवा तुमच्या घरात ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. तर आता मी चॉपरमध्ये ह्या भाज्या छान चॉप करून घेतलेल्या आहे, अगदी बारीक. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा बारीक. ह्या सकाळी घाईच्या वेळेमध्ये हे चॉपर खूप कामामध्ये येतं. अगदी मस्त बारीक बारीक असे भाज्यांचे आपले काप तयार झालेले आहे. तर इथे मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. यात 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घाला आणि आता आपण हा जो रवा आहे हा दह्यामध्ये भिजवणार आहोत. तर इथे मी दही घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे घरी बनवलेलं दही आहे. तर मी इथे साधारणतः एक 5 चमचे दही घेतलेलं आहे आणि दही घालून आपण रवा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आता माझं जे दही होतं ते थोडं घट्ट होतं, तर त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि पाणी घालून हा जो रवा आहे हा व्यवस्थित छान भिजेल इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला 10 मिनिटं भिजत ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण माझं तयार आहे. मी इथे झाकून ठेवते. आता ह्या मिश्रणामध्ये तोपर्यंत आपण ह्या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी एक तडका तयार करून घेऊ. तर इथे मी तेलामध्ये थोडंसं हिंग घातलंय, त्यातच थोडेसे मोहरी आणि थोडे जिरे घातले. हिंग मोहरी छान तडतडली की मग यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि चवीप्रमाणे हिरवी मिरची घालायची आहे. आता आपला तडका देखील तयार आहे. तर 10 मिनिटं झाले, रवा देखील आपला व्यवस्थित भिजलेला आहे. तर याच्यामध्ये तयार ज्या भाज्या आपण कापून घेतलेल्या होत्या त्या भाज्या आणि जो तडका आपण तयार केला होता ते दोन्ही घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. रवा जो आहे तो रवा पाणी शोषतो आणि थोडासा फुलतो. तर कधी तुम्हाला मिश्रण जर तुम्हाला मिश्रण थोडं घट्ट वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घाला. तिथे मला थोडं मिश्रण घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं यामध्ये पाणी घातलंय आणि थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर आपला नाश्ता बनवण्यासाठीचं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. तर आता हे जे बॅटर आहे यापासून तुम्ही आप्पे देखील बनवू शकता. तर मी इथे छोटे छोटे उत्तप्पम बनवला आहे, तुम्ही याला रवा उत्तप्पा असं देखील म्हणू शकता.
तर पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून यावर थोडंसं जाडसर असं हे मिश्रण पसरवलं आहे आणि आता याला अगदी मंद गॅसवर झाकण ठेवून 1-2 मिनिटं फक्त शिजवून घ्यायचं आहे. रवा अतिशय लवकर शिजतो, तसंच त्याच्यामध्ये भाज्या देखील आपण एकदम बारीक चिरून घातलेल्या आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण अगदी झटपट शिजेल. ते झाकण ठेवून मी 2 मिनिटं हे शिजवून घेतलंय. तुम्ही बघू शकताय रवा आपला वरून पूर्णपणे शिजलेला आहे. तर त्याला आपण पलटवून दुसऱ्या बाजूनेही छान सोनेरी रंगाचं येईपर्यंत 2 मिनिटं आपण याला भाजून घेऊ. बॅटर बनवताना आपण याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं जे पीठ घातलं होतं त्यामुळे ह्या मिश्रणाला खूप छान बाइंडिंग मिळालंय. तसंच याला वरून तुम्ही बघू शकताय मस्त छान क्रिस्पी देखील झालेला आहे तांदळाच्या पिठामुळे आणि पलटवताना देखील कुठेही तुटलेला नाहीये. जर फक्त रवा वापरून जर बनवलं असेल तर कधी कधी तुटू शकतं किंवा एकदम सॉफ्ट होतात ते, त्यामुळे तांदळाचं पीठ हे मस्त आहे. तांदळाचं पीठ स्किप करू नका, तांदळाच्या पिठामुळे खूप छान क्रिस्पीनेस बाइंडिंग मिळते. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा रव्याचा उत्तप्पम किंवा रव्याचा डोसा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी झटपट बनून तयार होतो. तसंच साहित्य देखील जे घरामध्ये उपलब्ध आहे तेच आहे. जे मुलं स्पेशली भाजी खात नाही तर त्यांच्यासाठी भाजी खाऊ घालण्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. या डोस्यामध्ये तुम्ही कोणत्याही भाज्या बारीक चिरून घालू शकता, मुलांना अजिबात समजणार नाही आणि चव देखील अतिशय उत्तम लागते, एकदम टेस्टी हे बनतात. जेवढा आपण रवा घेतलेला होता 6 ते 7 उत्तप्पम तयार होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेसिपी आवडली जर असेल तर ह्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेट्ससाठी आपल्या ह्या मराठी किचनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.